ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, म्हणूनच आज आपण मार्गशीर्ष महिन्याला इतके महत्त्व का आहे ते बघणार आहोत. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा अत्यंत आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूजीची पूजा पाठ केली जाते आणि त्या पूजेचे आपल्याला अगणित असे पुण्य मिळत असते. या महिन्यात लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूच्या नाम मुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे. विष्णूचे राम कृष्ण अवतार आहेत. यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूलाच मिळते. या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली, भागवत ग्रंथ, त्यानंतर भगवद्गीता हे अवश्य वाचावी. यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे. नामाने त्या देवीची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूची रूपे आहेत. म्हणजे सोने हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने जसे बनवले जातात, पण मूळ म्हणजे त्याचं सोने आहे. म्हणून या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदा लालस्ती करणे, मनात द्वेष किंवा तिटकारा करणे हे आवर्जून टाळावे. त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा म्हणजे शांत राहण्याचा प्रयत्न हा करावा. त्यामुळे मानसिक शांती ही मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातली वासना, वाईट विचार हे निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनीही देते. त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती ही होत नाही. पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा. कारण या महिन्याची पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन मनातली वासना घालवते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य आणि बळ देत असते. कारण या महिन्याची वैशिष्ट्यच अशी आहेत. या महिन्यात मन स्वच्छ ठेवल्यास व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई फार मोठी आहे. सगळ्या महिन्यातल्या सर्वश्रेष्ठ महिना म्हणजे मार्गशीर्ष. म्हणजेच मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजे मार्गशीर्ष. म्हणून तन मन आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठ पूजा करा. कोणत्याही काया वाचा मनाने दुखू नका. गरिबांना वस्त्र अन्नदान करा. माणसात देव पाहणे हीच खरी विष्णू पूजा आहे. प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर जिवंत आहे. म्हणून पूजापाठबरोबर माणुसकीचाही धर्म हा आपण पाळला पाहिजे, कारण माणसातच खरा ईश्वर आहे. त्यामुळे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील केला जातो आणि प्रत्येक गुरुवारी देवीची पूजा देखील केली जाते आणि देवी प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण करत असते, कारण तिच्या आवडीच्या देवाची पूजा या महिन्यात केली जाते. त्यामुळे देवी स आपल्या सर्व भक्तांवर ही प्रसन्न असते. त्यामुळे ओम महालक्ष्मी नमो नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्रांचा या महिन्यामध्ये जितका जास्तीत जास्त जप केला जाईल तितका करावा, त्याचे आपल्याला अधिकाधिक लाभ हा होत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.